हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर गेलतो मित्रांनो कामाला, ते पण आज नव्हतं कामाचं काय खरं बरं का. काल हे तर आपल्या गावातच गुटी होती, ती गुटी बांधली. आणि आज काय नव्हतं कामाचं खरं म्हणल्यानंतर तिथं गावात आपली गुटी बांधली होती. मग साडेसहाशे गुटी तिथं बसली होती एका झाड, त्यांचं एक झाड बांधायचं होतं म्हणल्यानंतर तेवढी गुटी बांधली. <clears throat> म्हणजे गुटी म्हणजे काय काय भाऊ बहीण अजून म्हणतात की गुटी म्हणजे काय, तर डाळिंबीची रोपं तयार करत म्हणजे कलम म्हणायचं त्याला, ते कलम.
अनार असतं अनार.
हां,
अनार के रोप, अनार के रोप.
गार तर भरपूर वाढलंय मित्रांनो. दार पुढं ढकल बरं थोडंसं.
तिरपितली चरफिटी द्यायला लागेल.
गार.
चरफिटी.
तर गार तर भरपूर वाढलंय मित्रांनो. गेलतो सकाळी कामाला तरी भरपूर असा उशीर झाला कामावर जायला. अं, तसं काय नव्हतं नक्की, पण परत त्याला एका जोडीदाराचा फोन आला की होती थोडीशी रोपं बांधायची म्हणल्यानंतर मग ते म्हणला जातोय का, जातो म्हणलं. मग जातो म्हणल्यानंतर गेलतो आम्ही दोघं जण. दोघं जण गेल्यानंतर मग आम्हाला इथनंच हलायला उशीर झाला. नऊ वाजता उरकलं. तिथल्यानंतर मग ते त्याचं अं, बाकीचे सुतळी कागद हे आणाय मटेरियल गोळा करायला परत निमगावला गेलो. निमगाववरनं परत त्याला आलो आणि परत येऊन शेवाळ्याही घेऊन जायचं होतं म्हणल्यानंतर शेवाळ लागतं ना बांधायला, मग शेवाळही घेतलं. काय ते पण म्हणलं काय डबा बिबा काय नेलंच नव्हतं मित्रांनो, मी पण तसंच गेलतो कामाला. कारण की आता अचानकपणे ठरल्यानंतर मग अं, समधीच पळापळी होती ना. आणि गार तर भरपूर, तसंच नऊ वाजल्या तरी गार लागत होतं, तरी दहा वाजल्या मटेरियल गोळा करायला. आणि गोळा करायला दहा वाजल्यानंतर कामावर गेलो साडे अकरा वाजता. साडे अकरा वाजता गेल्यानंतर मग तिथनं पुढं त्याला झाड सवळायचे आणि सवळून परत त्याला त्याला काप घ्यायचा. त्याची तरी एक तारा आहे का मित्रांनो? मालकाने काय पाणी सोडलेलं नव्हतं झाडांना. मग पाणी सोडलेलं नव्हतं म्हणल्यानंतर हो का हे नख मोडलं, परत ह्याला चाकूने अर्ध कापलं. म्हणलं आता हे समजच मोडल, मग अर्ध कापलं आणि म्हणलं आता अर्ध्यावर तरी काम आपल्याला चालवावं लागेल. मग च- त्याच्यातच आपलं चालू होतं काम म्हणल्यानंतर भरपूर असा उशीर झाला. दोन वाजता केलं बांधायला चालू, केल्यानंतर मग परत त्याला झालं आता आपलं एक तरी भरपूरच उशीर झाला यायला. लांब जायचं होतं तीस पस्तीस किलोमीटर म्हणल्यानंतर का हो मित्रांनो, गाडी तरी पळवून का पळवता का काय करता? पळवायचं हवे रोडनं तर गाडी सोपी आहे का?
मग आलो कामावरनं आता. तर येता येता काय घरात तेल नव्हतं म्हणल्यानंतर पिंकीनं बी सांगितलं होतं वाटतं आवेला की तेल घे, म्हणजे ती येस्तवर आणा. तर ती काय म्हणे पिंकीला की वाटतं आहे ना काय पैसे काय ठेवायला लावल्यात आहे, बरं जाऊ दे मरू दे म्हणलं मी आल्यावर घेऊन येतो. तर ती कसं आहे तिला पण सकाळी मी बिस्किटचं पुडं हे आणून दिलं तर म्हणल्यानंतर ते बिस्किट पुड्यावरच होते. तर येता येता मग आणलं मित्रांनो वडापाव आणलं. हे कोण वडापाव आणलं तर या मग वडापाव म्हणलं खाऊन मग भाकरी कालवण कर परत चला. आता मला कसं होतं, मला होता डबा जेवायला, म्हणजे डबा घेतला होता जोडीदारानं जेवायला. मग त्याने पण घेतलं होतं, भात होती, मसुरीची डाळ आणि चपाती होती. तर मी आपलं त्या भातातच डाळ टाकली आणि अर्धी चपाती आणि ती खाल्लं, केलं जेवण मग. आणि जेवण करून मग आपलं बांधायला सुरुवात. तर आता काय बारका आमचं काय बाबल्या झोपा नाही. पिंकीला म्हणलं खा वडापाव गरम गरम आहे तवर.
भूक लागली लय सकाळपासून नाही ते सकाळी दोन काय ते सकाळी चहा आणि ते खाल्लेला, दोन बिस्किट पुढं खाल्ले.
हे दिसतंय का
हे आमचा न्यूज हो काय बघ, ह्याच्यात टाकायला पाहिजे त्याला.
मुंडे? काय
काय काय काय काय झालं तुला दादू?
काय दादू?
औ दादू क्या होता तेरे को?
आता आमच्या इथली जत्रा आली ना मित्रांनो, जत्रेमुळं तर भरपूरच गार लागतंय बघा.
झोपीला आलाय नाही? याय याय याय.
कारण की पुसातच आमच्या इथली जत्रा असते पीरसाहेबाची म्हणल्यानंतर कसं होतं या भरपूरच.
जत्राच असते आता, जत्रात थंडीत
आपण तर कुठं ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा काय बघायला जाणार नाही. मस्त ऑर्केस्ट्रा आहे समजा आहे पण नसतो आहे
आहे का पण? आहे कुठला आहे धुमाकूळ?
नाही कुठलाच आहे विनायका कोणचा काय आहे काय माहित नाही.
गेल्या वर्षी तर तुम्ही बघायला बी नव्हता आला, मी एकटीच गेली.
नगर बाबा गार लागतंय आणि कुठं इथं मित्रांनो
मी एकटीच गेली होती बघायला आणि आधी योगिता आहे.
यायचं आपलं घोड्याच्या पाया पडून संदलवरनं, आणि संदलवरनं आपलं घरी यायचं, पाया आपलं बा बाळाला आपल्या पाया प पडून आणायचं.
मग काय तर मग काय त्याला पायावर पाडायचं का देवाच्या?
हा घर को
हा घरको नवस पूर्ण करायचं आहे आपलं त्याला.
काय पिंकी नवस बोलली तिला माहित आहे, तर ते पुरा करणार नाही.
मग काय, आणि माझी इच्छा पूर्ण झाली आणि बराबर दुसऱ्या जत्रेपर्यंत. आणि बघा बरं जत्रा बराबर जत्रा दोन महिन्याच होतंय, म्हणजे इटाळ राहत नाही आणि काय राहत नाही. म्हणजे देवाने आपल्याला हा असतंय देवाला, पण आपण आपल्या हाय का सुटर तर घालू देतो का बघा,
पिराला चारतो त्याला ते आवडत नाही अजिबात सुटर घातल्याला, मग त्याला हलाय फिलाय येत नाही.
मग त्याला दुसरा आणा सुटर.
परत त्याला सकाळी मित्रांनो अजून फोन आलता योगिता ताईचा, पोरीला पण बरं नाही. हा का एक आहे का मग काय माझं तर मन कुठंच लागाना मित्रांनो.
झिंगालाला
या दवाखान्याने भरपूर.
नेलतं की दवाखान्यात योगिता ताई फोन केला होता मी तिला, बरं वाटतं.
हा हा मला म्हणते मायरो या की तुम्ही मला भेटायला.
<laughs> आता उद्याच्या
आता बघू उद्या तिकडंच काम आहे कुठं मग.
कुठं काम आहे?
तिकडंच आहे.
मला वाटतं काय तिथं,
तिकडं म्हणजे कुठं आड बघलेलं असेल का तिथंच असतं त्यांच्या घरापाशी काम.
मला वाटलं तिथंच आहे.
हा तुझं एक अवघड आहे.
तिकडं आहे म्हणले मला वाटलं तिथंच आहे.
हा तिथं कसं असेल
पण यायचे ते की आत्याच यायचं म्हणते ते इकडं, पण आत्या बी आजारी आहे त्या. आठ दिवसावर जत्रा आली.
जे म्हणावं घेऊन त्याला मग जत्रा झाल्यावर बघू.
त्यांना म्हणलं या, पण भाऊजी नकोच म्हणते ते.
आता काय त्याला नको वाटतंय, कशामुळं नको वाटतंय ते आता मी आपण सांगू शकत नाही. होय काय म्हणायचंय भावा बहिणींनो,
भाऊजी म्हणते तर नको यायला, नको यायला यायला.
राहिला विषय त्यांचा, ज्याला जसं वागायचंय तसं वागून द्या, ज्याला जसं करायचंय तसं करून द्या. मला तर ह्यात काही इंटरेस्टच नाही मित्रांनो. आणि कुणाला म्हणून बोलायचं आणि कुणाला म्हणून चालायचं, आपलं तर समध्याने फुटबॉलच केल्यावाने केला या, त्यामुळं आपण काय कुणाला लय बोलू शकत नाही. वेळ आहे तर वेळाच आहे, असू दे काय करायचं त्याला तरी काय सांगायचं आणि काय करायचं.
बाई काय पोरीला दवाखान्यात नेलती योगिता ताईने, कसलं ते व्हायरल इन्फेक्शन आलंय वाटतं, कोरोना सारखंच आहे योगिता.
एम पी एस काय आलंय तसलं,
नाही व्हायरल इन्फेक्शन म्हणते ते योगिता, कसलं आहे काय माहिती. आवा हिथंच खोकत होती, हिथंच खोकत होती मायरी, भाऊजी खोकते का ना त्यांच्या संपर्कात सारखी होती ती, आणि ते त्यांच्यामुळे ती खोकत होती.
मग शीतच बरं नव्हती होय. हम्म. हम्म.
तिकडे गेली की ते पाण्यात फरक झाला आणि रात्रीपासून ती उलट्या करते, उलट्या सकाळी तापली वाटतं, जुलाब करायला लागली आणि परत ताप आला.
त्याच्यामुळे झालं असेल.
मग औषध गोळ्या घेऊन आले ते एकदा, इंजेक्शन घेतलं नाही वाटतं, दुसऱ्याच बघूनच रडायला लागली जाऊन.
ते आपण असते म्हणजे इंजेक्शन घेतलं असतं त्यानं.
तिला मी धरते काय
हम्म. तर आता थोरल्या बहिणीचं चाललंय, आलं माहेर एकदा पुढं अजून मित्रांनो. माहेर तर काय माहेर काय भावा बहिणीनं सुटाना. हम्म.
चिंगाला
माहेरात कोण आला तर माहेरात राहिला विषय, माहेर तर नाहीच म्हणायचं, पर कसं होतंय माहेर सारखं पुढे येतंय आणि त्या गोष्टीमुळं माहेरात किती जरी काय जरी कोणीतरी केलं तरी कसं आहे
ठीक आहे, तुटतं द्या मला तिथलं,
नाहीच हाया.
जाऊ द्या, हाय मोठी बहीण, कशाला उगाच
मग त्याच्यामुळं मामा पण दुसराच उभा करायचा.
रागाला नका जाऊ.
हा हा मामा पण दुसराच उभा करायचा. माहेरच्यांनी काय लग्नाचं टेन्शन तर घ्यायचं नाही, नाही घ्यायचं टेन्शन. काय टेन्शन घ्यायचंय कोणाचं, टेन्शन नाही लेणे का, आपलं आपलं बघायचं काम करायचं मित्रांनो. कसं आहे आता म मस आपण पण के किती करतोय किती नाही करतोय ह्या मस आपल्याला माहीत आहे, समधीच करते ती सर्वांसाठी. त्याच्यामुळं कसं आहे माझं म्हणणं एकच आहे की आपलं समध्यांनी आनंदात खुश राहायचं.
मी तर आपलं हो का एक नाम केशवा धरलंय बघा, आणि जिथं लागेल तिथं कामाला जायचं. आता व्हिडिओमध्ये पण काय मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ पण एवढं काढायला काय कामात येत नाही, तर आपलं आल्यानंतर आपला जसा वेळ मिळेल तसा मित्रांनो काढत असतोय मी. चालू आहे आपलं. आता पोरीचं पोरगी पण आजारी तरी योग्यता नेलते वाटतं दवाखान्यात. ते आता थोड्या वेळाने फोन करून बघू काय झालंय काय नाही ती. हम्म?
मी केलता भाऊजीला मोबाईलवर.
हां.
होतं घरी म्हणल्यानंतर म्हणलं करावं तिला फोन, तुम्ही नव्हता.
हम्म.
आता तुम्हाला कामात फोन करून मग कवा बघायचं, मग मी केला होता तिला बरं आहे का नाही.
तर बघू मित्रांनो
झोपली होती पण तवा.
काय झालंय काय नाही. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.